नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यामध्ये टी ई टी अनुत्तीर्ण असलेल्या शिक्षकांची संख्या आणि टी ई टी उत्तीर्ण होणं का गरजेचं आहे या संदर्भात आलेल्या लोकमत आणि महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रातील बातम्या आपण पाहणार आहोत. मित्रांनो, शिक्षण प्रक्रियेशी या दोन्ही बाबी महत्त्वाच्या आहेत म्हणून यावरती हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, या ठिकाणी लोकमत वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमीचा शीर्षक काय आहे? राज्यातील तब्बल दहा हजार टी ई टी अनुत्तीर्ण शिक्षकांवर गंडांतर. या बातमीतून एक मित्रांनो सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की राज्यातील एकूण टी ई टी अनुत्तीर्ण शिक्षकांची संख्या आहे दहा हजार. या ठिकाणी आकडा सांगितलेला आहे. तब्बल दहा हजार शिक्षकांना सेवा समाप्तीचे आदेश दिलेले आहेत आणि माहे एप्रिल दोन हजार एकोणीस पासून त्यांचं वेतन बंद करण्यात यावं या संदर्भातही कार्यवाही अधीक्षक भविष्य निर्वाह निधी यांच्याकडून वित्त विभागाकडनं चालू आहे. मित्रांनो, आज ही सतरा मार्च दोन हजार एकोणीस रोजी आलेली वर्तमानपत्रातील बातमी आहे. याद्वारे आपल्याला निश्चित या ठिकाणी समजू शकतं की राज्यामध्ये टी ई टी अनुत्तीर्ण जे शिक्षक आहेत असे शिक्षक किती लागलेले आहेत या संदर्भात आकडेवारी आपल्याला मिळालेली आहे. मित्रांनो बघा, लोकमत वर्तमानपत्रातून आलेल्या बातमीतून महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये अशा शिक्षकांच्या सेवा समाप्तीचे आदेश का दिलेले आहेत याचं कारण दिलेलं आहे. बघा, आजच्या सतरा मार्च दोन हजार एकोणीसच्या वर्तमानपत्रामध्ये महाराष्ट्र टाइम्स या मटा या सत्राखाली आलेली बातमी, प्राथमिक शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात, काय कारण सांगितलंय बघा. त्यांनी असं म्हटलंय, बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम तेवीस नुसार शिक्षकांसाठी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता निश्चित करण्यासाठी राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेची स्थापना करण्यात आली. या शिक्षण परिषदेने राज्यातील शाळांमध्ये शिक्षणाचा दर्जा वाढावा यासाठी इयत्ता पहिली ते आठवी या प्राथमिक शिक्षकांच्या नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी टी उत्तीर्ण असणं बंधनकारक केलं आहे. कोणी बंधनकारक केलं आहे मित्रांनो बघा, राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेची स्थापना करण्यात आली आणि त्यांनी या ठिकाणी दर्जा वाढावा यासाठी निकष घातलेले आहेत. त्यानुसार मित्रांनो तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांनी टी ई टी उत्तीर्ण केलेली आहे, मात्र नियुक्ती घेतलेली आहे, या ठिकाणी वेतन घेत आहेत म्हणून त्यांचं वेतन बंद करण्यात यावं या संदर्भात आदेश निघाले आहेत. मात्र संघटना आणि आमदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षण आयुक्त, शिक्षण सहसंचालक यांना निवेदनं देऊन ती प्रक्रिया किंवा सेवा समाप्तीचे आदेश. मित्रांनो, शिक्षकांचं आणि आमदारांचं म्हणणं या ठिकाणी बघा काय आहे, तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांना टी टी परीक्षा उत्तीर्ण केली नाही या कारणास्तव सेवामुक्त करण्यात येऊ नये, तसेच माहे एप्रिल दोन हजार एकोणीस पासून पुढील वेतन थांबू नये असे सुस्पष्ट आदेश सर्व जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना आणि विभागीय शिक्षण संच उपसंचालकांना देण्यात यावे असं या ठिकाणी मित्रांनो विशाल सोळंके शिक्षण आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे. मित्रांनो, एकूण दहा हजार शिक्षक असे टी टी अनुत्तीर्ण आहेत राज्यामध्ये. निश्चितच जर सेवा समाप्तीच्या आदेशाची कार्यवाही अंमलबजावणी काटेकोरपणे झाली तर शिक्षक भरतीच्या पुढच्या टप्प्यासाठी दहा हजार जागा रिक्त होतील असा निश्चित या ठिकाणी अंदाज मित्रांनो आपल्याला यातून या बातमीमधून येतो. मित्रांनो, ही बातमी महत्त्वाची वाटली म्हणून यावरती व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर.